तुळजा भवानी रागवली या गोप्यान रात्री जागवली. तुळजा भवानी रागवली या गोप्यान रात्री जागवली.
पवित्र दिवशी देवी भवान्याना देवीचा सन्मान पुरवा ग सखे
काहीच नाही, आजचा दिवस काहीच सोनं नाही सोडायचं.
अरे काल दुपारी ना नाशिक शरी ना गंगेच्या तीरी तर रामकुंडावरी ना आपल्या घरी देवी भवानी आल्या ग सखे साजने, आई भवानी आल्या.
होमाचं लय राखण करायला लागलं.
अरे गंगेचं पाणी ना तांब्याचा गडवा, काठीची नाणी.
रात्रभर जाग राहायला लागेल.
देवीला आंघोळ साजने, आईला आंघोळ घाला.
रात्रभर जाग राहायला लागेल.
अरे गंगेचं पाणी ना तांब्याचा गडवा, काठीची नाणी ना गुलाब पाणी, देवीला आंघोळ घाला ग सखे साजने, आईला आंघोळ घाला ग. आणि पिवळा पितांबर बदामी कणचोळी देवीच्या अंगीत मिरवा ग सखे साजने, आईच्या अंगी भिडवा ग. आणि चंदनी पाट पाटाची गादी देवीला बसकाई करा ग सखे साजने, आईला बसकाई करा ग. अरे सोन्याचं ताट चांदीची वाटी न पुरणाच्या पोळ्यानं ताज्या करंज्यानं केळीचे लाडू म्हैसूर पेडानं माईमचा हलवा कुराची बर्फी वसाचे केळ नाशिकचा चिवडा देवीला भोजन वाढा ग सखे साजने, आईला भोजन वाढा. त्या आदिमाय शक्तीला त्या ताटात काय काय देतात? त्या आदिमाय शक्तीला ताटात काय काय देतात? आणि सोन्याचं ताट चांदीची वाटी सखे सहाजने आईचं सन्मान पुरवा ग सखे साजने, देवीचं सन्मान पुरवा ग. अरे सोन्याचं ताट चांदीची वाटी न पुरणाच्या पोळ्यानं ताज्या करंज्यानं केळीचे लाडू म्हैसूर पेडानं माईमचा हलवा कुराची बर्फी वसाचे केळ नाशिकचा चिवडा देवीला भोजन वाढा ग सखे साजने, आईला भोजन वाढा. त्या आईला, त्या आई भोजन करताना त्या आईला तोंडी लावायला काय काय लागतं हे माझ्या गाण्यात ऐका. त्या आदिमाय शक्तीला तोंडी लावायला काय काय लागत? आणि आंब्याचं लोणचं, चिचाचं लोणचं, कैरीचं लोणचं, वांग्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, वर काही कोणचं देवळेली गावचं, या देवीला लोणचं वाढा ग सखे सहाजने, आईला लोणचं वाढा. अरे आंब्याचं लोणचं, चिचाचं लोणचं, कैरीचं लोणचं, वांग्याचं.